Divya, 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 Divya.
Okay, सगळ्यात पहिले तर माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र सर आणि स्टेजवर all the respected members on this stage, thank you so much. मी मनापासून आभार प्रकट करते की मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केलं. असे मोमेंट्स लाईफमध्ये ऑलमोस्ट खूप कमी येतात आणि हे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल मोमेंट आहे. मी पाहते इतके सगळे मुलं आहे इकडे आणि I am so happy that I could be at least a little bit part of their motivation, their inspiration. तर मला खूप छान वाटत आहे. मी जेव्हा हे टुर्नामेंट खेळत होती तर मला वाटत होतं, wow, what an incredible opportunity. आणि मी इथे नसली आली असती, कारण की मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी इतकं सपोर्ट केलं आहे. इवन लास्ट इयर मी ऑलिम्पियाड जिंकली होती तेव्हा they gave me a cash reward which helped me immensely in chess. आणि जस्ट थोडे महिने पहिले देवेंद्र सर आणि परिणय सर, अभिजित सरनी माझ्यासाठी एक टुर्नामेंट ऑर्गनाईज केली इकडे, ज्याच्यामुळे मला ग्रँड प्रिक्समध्ये वाईल्ड एंट्री मिळाली आणि त्याच्यामुळे मला इतकं हेल्प झाली आहे. So I am eternally grateful to Maharashtra and Maharashtrian government, Maharashtrian people. आणि मला इतकं सगळं प्यार दिलं सगळ्यांनी, मला खूप छान वाटत आहे. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद दिव्या. तुला ऐकायला, तुझा सन्मान करायला एवढे सगळे लोक उपस्थित आहेत. नागपूर शहराला काय म्हणशील? नागपूर शहरासाठी काय बोलशील?
काही पण म्हणलं तरी कमीच आहे. But for now, Nagpur has been so special for me. मी कुठेही जाते जगात, कुठेही अशी फिलिंग मला कधीच नाही आली की हो, हे माझं शहर आहे, हे माझं घर आहे. So Nagpur, I am eternally grateful आणि thank you so much for everyone who came here and made me feel so special.
Divya, what is your next target? Last question.
<laughs> Next target खूप आहे, बट आतासाठी तर I qualify to Candidates, so definitely world champion. I am hoping Nagpur gets its first world champion.
Thank you, thank you, thank you.